बाई ते मिठाचं दे बरं इकडं मागून. दमन पोहे भिजत टाकावं लागेल आधी.
आम्ही एवढे तयारी तर करू दे मग. आता तू खाणार नव्हती, मग एवढे कांदे काय दिले बरं?
मग तेवढे लागतच नाही. आता एखादा खायला लागन तुम्हाला, दोन का त्याच्यात लागनच नाही.
मग पप्पा थोडी खाणार आहे पोहे.
खाईन म्हणा काय म्हणून मग.
म्हणले पप्पा मी नाही खाणार.
खाते बाई.
कांदा उभा कापू राहिलो ना.
हा उभाच का.
तुमच्या सगळे कोणीच असे पोहे करू शकत नाही तसे मी पोहे खाऊन बसेल. जिम मध्ये होतो ना तर भारती मावशी, अरे बापरे, क्वालिटीच्या बाबतीत कॉम्प्रोमाइजच करू शकत नाही तुमचं.
हं.
इतके भारी क्वालिटी पोहे करतो. खिचडी पाहायला बी नसन अशी खिचडी करते. मी तर लय मी तर इतका एन्जॉय करेल ना.
तिला विचारायचं ना कशा करते म्हणून.
आणि सर्व काय संग करावं दह्यासोबत काय काय, बापरे, केळी रताळे.
हं.
जिम मध्ये होतो तेव्हा खरंच लय आईस झालेली माझी. नंतर ती बॉईल मटकी, नंतर ते बीटचा ज्यूस, नंतर ते अंडे, काय मजा होती म्हणजे. मला गंज वाटत कधी मधी.
जायचं ना मग कधी मधी भेटायला.
पण मग कसं आहे, मी एकदा त्या ठिकाणी म्हणजे सोडलं ना, जातच नाही मी तिकडे भेटायला का ना, जातच नाही.
अरे भेटायला जायचं कुठं काय याला जायचं का?
सगळे कापू ना.
एक दोन राहू दे. बरं तो कापला बी तर तसं घेता येतं नाही ना.
हम्म.
आदित्य आज आयफोन घेणार होता, त्याचं काय आहे काय माहिती.
हा का?
हम्म. एक लाख.
एवढा पगार होईल का त्याचा आयफोन घ्यायला?
त्याने त्याच्या पंचवीस हजारच्या बाळ्या मोडल्या.
काय उपयोग आहे असे मोडतोड करून? सो सोनं हे केलं आणि फोन घेऊन राहिलं, किती येडं पोरगं आहे.
प सोनं त्याने त्याच्या कष्टाने केलं होतं, पंचवीस हजाराच्या दोन बाळ्या सव्वा सव्वा ग्रॅमच्या. आणि आता ते एका फोनसाठी ते मोड राहिला आणि नंतर अख्खा पगार दहा हजार रुपये त्याच्यात घालून राहिला, पंचवीस पस्तीस हजार रुपये.
काय काय उपयोग आहे सोनं मोडायचं आणि फोन घ्यायचा?
त्याला मी परत करीन.
हम्म.
आता आयफोन घेतल्यावर हप्ते भरीन का ते मोडीन, आहे का नाही?
हम्म. येडे पोर आहेत काय?
फोन तर कोणता वापरायचाच आहे, आहे का नाही?
हम्म.
तोच कटाळून जाईन त्या आयफोनला. लय जपावं लागत ग त्याला.
मग
आपल्या फोनला इकडं बघ, इकडं पाय ना, इकडं पाय. असं जर पडला तर काही विषय नाही. आयफोन जर असा पडला ना, त्याची बॅक ग्लास लगे फुटत, ती ती तीस हजार रुपयाची.
आणि काय गरज आहे मग एवढं महाग मोला महागाचं घ्यायचं? आहे का काय गरज?
हम्म. काय आणायचं म्हणजे तू आता पोहे भिजू घालायचे
पोहे भिजावं लागल ना.
आणि मिरच्या कापायच्यात ना.
मिरच्या कापायच्या, थोडी कोथिंबीर हे करावं लागेल.
याचं काय करते शंकर पाय?
हा, शंकरपाळे करते तवर.
पोहे कुठचं पॅकेट कुठं आहे?
अं, ते काय तिकडे आहे?
पुढं.
ते तिथं हॉलमध्ये. भेटलं का? लय नको टाकू.
हम्म. चाकू भेटेल केवढा मला?
मा भरलेला आहे गड्या.
जाऊ दे, असा दाताने करून पाय बरं. ते पाय.
घे अजून जर.
अरे बस झाली मम्मी,
अरे घे थोडे. खाईन तो बाप बी.
बस झालं आता. ते पाय इकडं पाय.
अरे खाईन तो बाप बी. घे थोडी थोडी.
बापरे.
तुला करावं लागणार बरं का हे.
हा
तुला करावं लागणार आहे ते. या नळाच्या पाण्यानेच धु ना.
हा हा
हा, फक्त भिजू घाल राहिलो मी.
हा. थोडस उरलं तेवढं घेऊ पण
हम्म? भिजून लगेच काढलं बरं का पाणी,
हा.
का भिजूनच ठेवावं लागत आहे? हम्म?
हम्म, पाणी काढून.
काढलं ना पाणी. आता काय राहिलं? मिरच्या ते तर आहे लगेच. पहिलं कढीचं काढायला ते घ्यायचं राहिलं ना. खायला तू तर सगळ्या काढाय केला, आता कुठे कढाई?
कढाई आहे ना.
कुठे?
अरे बाबा.
ही एक आणि तिकडं एक आणि ती एक आहे का त्या कुठं?
धर.
कोणाला?
तिला आणलं होतं.
म्हणून जर का तुला आणलंय.
ठेवणार आहे खाली.
आणि मला
तुला काय आलं? तिला आणलं होतं. मी अर्धा पेलो ना अर्धा आणलं. धने बघ चांगले पाक आता पाहून घे.
कलरच दिसला मला, चांगली नाही.
हा चांगली.
काळ्याने पाहिजे ना असे धने, काळ्याने असे हिरवे.
अरे पण हे बघ ना तू एकदा खोलून तर बघ ना.
हिरवे हिरवे पाहिजे.
हिरव्या का आपल्या बापाने ठेवलं का ते? आपण तयार केलं तो बघ आपलं हिरवे बघ.
पावशेर आणली ती.
मम्मी कढाई नाही ग, मला तर टेन्शन आलं आता.
काय म्हणजे नाही बोलत ते का
कढाई काय झाली?
लाईट राहू द्या ना.
नको नको, संध्याकाळी संध्याकाळी सकाळी.
ती दुसरी लोखंडाची कढाई काय झाली आपली? किचन वाट्यावर आहे का पाय बरं.
हम्म.
काय झाली ती कढाई लोखंडाची? ती दुसरी आहे छोटी, तिकडं आहे का पाय बरं इकडं डब्याजवळ वर.
हम्म, हम्म.
ऐक,
नाही नाही ग.
चमत्कारच होणार आता त्या कढईचा.
पप्पाने काय केले असं?
ऐ म्हणजे मी काढाय घेऊन राहिलो का? मला काय करायचं नाही. आपला पुढच्या वर्षी ना असं स्वप्न ठेवायचं, युनिकॉर्न घ्यायची. स्वप्न ठेवायचं असं का आपण असं करू म्हणून.
बुलेट.
नाही, बुलेट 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 जाऊ दे, युनिकॉर्न युनिकॉर्न लय भारी.
मम्मी कुठे गेली
काय घ्यायची?
गाडी? ए कुठे कढाई मम्मी? पातेल्यात करायचे पोहे.
अरे काढाय असा ना तिथे
कुठं खपली काय माहिती आता.
तिला ठेवले असं कुठं तरी तिला ध्यानात नसेल. ते बघ ती बाय ते बाहेर सामान नाही
अरे त्या डब्या माग ती डबा काढ बरं. हा
नाही ना ग.
या कढाई खाली पाय बरं, या पातेल्या खाली. अगं तिथं तिकडं.
ये हा एवढी छोटी का ग ती?
बाई काय झाली ती कढाई?
तिला फेकून दिली काय माहिती.
जाऊ दे भुकर दुसरं कशामध्ये. मला पोळपाट, हे पोळपाट दे बरं इकडं.
काय करू आता? हम्म?
अरे तिथे खाली असेल ना काढाई.
भया उभा आहे तर मला एक कपडा दे बरं तिथून. तिथून एक कपडा नाही तर तिकडं असं पुढं कपडा
नाही
काढायचं तर ते चमत्कारच झाला.
धर मम्मी. तुम्ही काढायचे काहीतरी
तो सोलच घेतले ना.
काढायची काहीतरी भानगड केलेली दिसते.
म्हणजे बाहेर बाहेर सापडतो काय या झालं इथं घरातच बस.
मम्मी काय पातेल्यात करू का? करू का याच्यात?
त्यात जातो.
अरे भैया तिथं नसतात करायची.
काय करू शकत आहे? पप्पा इकडे या बरं,
काय
काय धर चमचा.
इकडे मदत करू लागा बरं.
काय मदत करते
अहो या ना इकडं जराशी,
काय मग
या ना जरा इकडे या ना तशी. तिकडं काय लांब एकटे बसा त्या,
काय करते तिथे
इकडे या ना.
नाही जाऊ वर तिची काय काही करतो ते आपलं काय घेणं.
आता उचलून भया लाटणं दे बरं, उभं राहून.
अरे पप्पाला या इकडे.
तिथं काही करू पण आपण आणून द्यायचं काम आहे.
ते तिकडं वर आहे लाटणं, याला पाय नको लावू, इकडं लोट माकड ते लाटणं पाय लावशील त्याला आणि वलांडून जाऊन. मी तरी सगळं घेतलंच बरं का, तरी राहिलंच ते तिकडं.
काय काय करते मम्मी तू?
तिला सगळं आणून द्यायचं.
करंजी, शंकरपाळ्या आणि चिवडा बस एवढंच कर. जास्त नाही नाही एवढं आंबट व्हायचं का?
हम्म सगळंच बनायचं असं काहीच नाही. एवढं आंबट काय लाडू बनायचं अरे दुसरं केलं का तू?
ते तुम्ही अय लाडू नको बनवू ग.
हम्म मूर्ख माणूस
एवढे बाद झाले का मी पोह्याला का कमी करू?
हा बघ, तिखटच खाणार आहे ना बा.
काय जस काय
मधून कापू राहिलो आम्ही.
कर ना बारीक, खाता ना त्याच्याबरोबर माणूस.
नको ना काय. हा का? ते पप्पाने मदत करायला आलं तर मग जरा वाटत ना मनाला, मग असं मला टेन्शन येतं ना.
तू खायला येत
इथं बाप कायला राहत राहतो,
मा पोरी पोरी संगीत
मला फाशीच घ्यावं लागेल एखाद्या दिवशी.
ये मग
मी आल्यावर तुम्ही रडशान हो.
आम्ही किती रडलो मग मी त्याला आयुष्यभर रडलो नाही. तुला मदत नाही ना घरी, तुला मदत होईल नाही.
हा
अरे एवढ्याला घाबरलो मी, एवढ्या एवढ्या गोष्टीला देत असतो काय?
आणि काय वाटतं तुला, मी मेल्यावर पप्पा रडन का ग? हा
काय माहिती.
अरे मी कोणत्याच गोष्टीला घाबरत नाही. एका कोणी कोणी बाप बापाची अवलाद नाही कोणी म्हणू शकत नाही मला. तरी मी घाबरलो नाही तर एवढ्या गोष्टीला घाबरणार आहे.
का हो पप्पा, तुम्ही रिटायर झाल्यावर मला तुमची जागा भेटन का कंपनीत?
अहो तुला ते काम नाही जमणार भाऊ.
भेटन का?
तुला आता काम आहे तिथं, पण ते काम तुला नाही जमणार ते. मी जे काम करतो तुला जमणार थोडी ते.
हा दादा.
तुला जमणार नाही ते ते काम. नाही तुला आता आता लावून देऊ का?
ए
आता साडेचार साडेचारशे रुपये हजेरी घेऊ. जातो मग तिथं.
कांबळे मामाच्या कॉन्ट्रॅक्टला का?
हा तिथं मग बटन शेनशीवर शेनशीवर आले. मी पंधरा वीस रुपये तेच काम करतो.
साडेचारशे नाही पाचशे पाहिजे ना आपल्याला.
मग तिकडे नाही.
यश, आता मला चाकू देतो का तू?
घे धर ना.
घे. बस झालं, बस बस झालं, लय झाल्या मिरच्या.
आता अजून लागत मग
बस बस.
एवढ्या ह्याच्यात होईल का सांग बरं मम्मी मला तो एक दोन अजून कापू दे मला, एवढ्या दोन कापू दे म्हणजे मग तुझ्याकडेच राहू दे चाकू.
हा.
मग कोथंबीरला दे माझ्याकडे. एवढे बी कापितो ना आता इकडे.
अरे लय तिखट होईन त्या.
नाही नाही, मिरच्या टाक, सगळ्या मिरच्या टाकायच्या, अर्धा किलो मिरच्या टाकायच्या.
पप्पाची उतारली राहू दे. काय काय
हम्म.
मम्मी काय मम्मी आज जर बाबा असते तर
बोलणार आहे. दे बरं.
काय बाई
हम्म.
तू शिवगावला गेली असते ना? हा मी बी तुझ्या संग आलो असतो. काही लिहिलं होत नशिबाचा कसा झाला तुझा रे घात. तो मच्छा असाच वारलाय ना, मच्छूच वारला ना
कोणता मच्छर?
गावा का तुमच्या शिवगावचा? हा ट्रक ऍक्सिडेंट मध्ये मच्छूच वारला ना.
मुज्जा.
हा तो मुज्जा कसा आणि मच्छू कोण आहे? मग
मुज्जाचे मच्छर नाही.
मुज्जा आहे का?
अगं हे केल्यापेक्षा आपल्याकडे तो चमचा आहे मम्मी.
देतो का मग तू?
थांब.
त्या चमच्यानं डिझाईन येते त्याला. या इकडं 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 या त्या याच्यामध्ये डिझाईन येते त्यानं रे. त्या भो याला लावून दिव्याला होईल ते सगळं तिकडंच जावं लागा. अजून पाय बरं तिथं काही हाय का रे भैया?
धर. अजून काय सांग.
काही नाही.
शेंगदाणे.
शेंगदाणे इकडंच आहे, इकडं आहे शेंगदाणे.
हं? मम्मी एवढे पोहे मला नाही जमणार ग करायला.
तू टाक, मी टाकी.
थांब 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 ना, अजून काय राहिलं? काय राहिलं?
शेंगदाणे आणते, शेंगदाणे आणून.
तू तर म्हणली मम्मी इथं आहे.